News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पोलीस खात्यात नवा हिरो संतोष खाडे! एकाच दिवशी ९ लाखांचा जुगार मोडून काढला. एकच धाड आणि दोन्ही अड्डे साफ! खाडे यांची ऑपरेशन पद्धती झाली चर्चेचा विषय. अहिल्यानगर शहरात जुगाराच्या अड्ड्यावर विशेष पोलीस पथकाने दोन ठिकाणी धाड टाकत एकूण ९,17,550 रुपये किमतीचा रोख, मोबाईल्स, मोटारसायकली व जुगार साहित्य जप्त केलं आहे. या कारवाईत तब्बल 39 जणांवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. लोखंडी पुलाखालील छुप्या अड्ड्यावर सुरू असलेला तिरट नावाचा हार-जीतचा जुगार आणि दुसऱ्या ठिकाणी हॉटेलमागील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेली सट्टा बैठकीवर पोलिसांनी एकाच वेळी छापा टाकत धक्कादायक कारवाई केली. पहिल्या ठिकाणी 12 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 2,15,520 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला. दुसऱ्या ठिकाणी 17 खेळाडूंसह जुगाराची जागा व साहित्य पुरवणाऱ्या दोन इसमांना पकडून एकूण 7,09,980 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही यशस्वी कारवाई करण्यात आली ती पोलीस सहाय्यक inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhingardive तसेच पोलीस कॉन्स्टेबल दिघे, कांबळे, बोराडे यांच्या सहभागातून. पोलिसांना मिळालेली ही गुप्त माहिती केवळ जुगारवर मर्यादित नव्हती, तर शहरात अवैध धंद्यांना पाठीशी घालणाऱ्या टोळ्यांचं जाळं फोडण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरूच आहे. पुढील तपास कोतवाली पोलिसांकडे सुरू असून शहरातील इतर जुगार अड्ड्यांवरही लवकरच मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.